सर्व पक्षीय जो मोर्चा इथे घेण्यात आलेला आहे आणि जो शास्त्री चौक पासून आपण इथे आलेलो आहोत, सर्वप्रथम सर्व माझ्या बंधू भगिनी युवक युवतींना एकच विनंती आहे की ज्याप्रमाणे फुकेने आपले दंड ठोकवले तुम्ही सुद्धा आपले दंड ठोकवा पहिले तर असे करा, कारण ही वेळ आलेली आहे. आज महिलांचा जर निवडणूक होत असेल अध्यक्षाची ना, एक दुसरा व्यक्ती इथं येऊन दंड ठोकत असेल तर तो चुकीचा आहे. ही महिलांची निवडणूक होती, पुरुषांची निवडणूक नव्हती. पहिले आणि आज जो इथे भोंगळ कारभार झालाय भंडारामध्ये, हा भोंगळ कारभार देशामध्ये कुठेही झालेला नाही. म्हणून या भोंगळ कारभाराची दिल्लीपर्यंत गूंज गेली पाहिजे, मोदी साहेबापर्यंत, का ईव्हीएम मशीनद्वारे नगराध्यक्ष, सरपंच, खासदार सगळे निवडून येतात. तेही कोणत्या पक्षाचे? फक्त आणि फक्त भाजपाचे. म्हणून येणाऱ्या काळात जर बीजेपी वाल्यांची धमक असेल ना तर त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवावी आणि निवडणूक घेऊन दाखवावी. आज तो दंड ठोकवत आहे, त्याच्यानंतर त्यांना दंड ठोकवावा की जर बॅलेट पेपरवर निवडणूक होत असेल भंडारा शहराची तर आम्ही सुद्धा पाहून घेऊ की बॅलेट पेपरवर कोण जास्त मतं घेते आणि कोण नाही घेत. आज एका करुणाताई राऊत मुळे आपल्याला हा भोंगळ कारभार लक्षात आला. जर ताई त्या तिथे बोलल्या नसत्या तर हा सुद्धा आपल्याला लक्षात आला नसता. कारण आज कोण नारी शक्ती जिंदाबाद, नारी ज्योतिताई पण जिंदाबाद आहेत, पण आपण महिला एक शक्तीचा रूप आहोत. कोण आहे आज शक्तीचा रूप आहोत? इथे महिलांची निवडणूक होती, म्हणून आज एका महिलेनंच ईव्हीएम मशीनचा जो घोळ झालेला आहे तो दाखवून दिलेला आहे. कारण नेहमी 2014 पासून हे म्हणत आले की आमचे 103 उमेदवार, 120 उमेदवार, हो कुठून? फक्त ईव्हीएम मशीन. आज जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ना त्यांना जाऊन विचारा की निवडून येणार होते की नाही. ते म्हणतात आम्ही निवडून कसे आलो, त्यांनाच माहित नाहीये आम्ही. पण यांच्या वरच्या नेत्यांना माहित होतं की आमचे उमेदवार 23 निवडून येणार आहेत, नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि मग आम्ही कोर्टमध्ये जाणार आहोत ठरलेले उमेदवार. मग हे कसं माहित होते? मग म्हणूनच भंडाऱ्याची निवडणूक ही बॅलेट पेपरवर झालीच पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हा सर्वांना, आज जेवढी संख्या इथे दिसते याच्या 3 पट नाही 5 पट संख्या आम्ही आणू.
आज एवढा मोर्चा झालेला आहे, 8 दिवसांनी पुन्हा एवढाच मोर्चा तयार करू. इथे आम्ही थांबणार नाही, कारण हा आमच्यावर अन्याय झालेला आहे. आज जे काम करत आहेत ते घरी बसलेले आहेत, आज जे बिनकामी आहेत ते निवडून आलेले आहेत. भंडारा जसा आहे तसाच राहणार आहे. हे म्हणत आहेत की हम ये करने वाले, वो काम करने वाले. अरे, जो वादे 2014 में पूरे नहीं हुए तो अब क्या होने वाले हैं? आज भंडारा जशास तसा दिसणार आहे आम्हाला. पण आमची एकच मागणी राहील की आमच्या एक फोनवर येते कोणीही असा दुसरा व्यक्ती नाही आहे, एका फोनवर आलेला व्यक्ती आहे. आणि येत्या 8 दिवसात भोंडेकर भाऊ, चरण भाऊ, सर्वांना मी एक विनंती करतो की पुन्हा 8 दिवसांना आपल्याला कलेक्टरवर मोर्चा काढायचा आहे, कारण इथले अधिकारीच विकले गेलेले आहेत. आज जे बिचारे सस्पेंड झालेले आहेत त्यांची रोजीरोटी गेली आहे, पण इथे अधिकारी असो, कुठले निवडणूक अधिकारी असो, आमच्या सीओ असो, पूर्ण सेट कार्यक्रम आहे आणि यांचा सेट कार्यक्रमच भंडारा शहरात आपल्याला उधळून लावायचं आहे. यांना सांगायचं आहे की तुमच्यात धमक असेल तर निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवावी.